अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोरील काल्पनिक कुत्र्याची समाधी हटवण्याची छत्रपती संभाजीराजे यांची निवेदनातून मागणी. रायगडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर असलेली एका काल्पनिक कुत्र्याची समाधी हटवावी याकरिता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं. याच संदर्भात दिल्ली येथे भारतीय पुरातत्व विभागाचे महासंचालक यदुबीर सिंग रावत यांची भेट घेतली. यावेळी विभागाचे इतर वरिष्ठ संचालक व अधिकारी देखील उपस्थित होते. गडावरील हा कथित कुत्रा व त्याच्या समाधीबाबत पुरातत्व विभागाकडे कुठलीही माहिती नसल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून जुनी असलेली वास्तू ही ऐतिहासिक संरक्षित वास्तू म्हणून गणली जाते. मात्र कुत्र्याची समाधी ही अलीकडच्या काळात 1936 साली उभारण्यात आली आहे. त्यामुळे तिला 100 वर्ष पूर्ण होण्याआधी काढणे अत्यंत गरजेचं आहे. वाघ्या नामक कुत्र्याच्या आणि त्याच्याबद्दल जी दंतकथा सांगितली जाते की त्याने शिवरायांच्या चितेत उडी घेऊन प्राणत्याग केला, त्याला इतिहासात कुठलाही पुरावा नाही. पुण्यातील काही मंडळींनी लोकमान्य टिळकांच्या नेतृत्व शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराच्या कामे हाती घेतलं होतं. ते काम 1926 साली पूर्ण झालं. पण हा कुत्रा पुतळा त्यानंतर 10 वर्षांनी म्हणजे 1936 साली तेथे बसवला गेला. शिवसमाधीच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असताना महाराजांच्या रक्षा मिळाल्या होत्या. त्यावेळी या रक्षा कोलकाता येथील लॅबमध्ये परीक्षणासाठी पाठवल्या होत्या, ज्या लॅबच्या रिपोर्टमध्ये या रक्षामध्ये श्वानाचा अवशेष आढळून आलेला नाही. त्यामुळे शिवरायांच्या चितेत कुत्र्याने उडी घेऊन जीव दिला होता या दंतकथेला काही अर्थ राहत नाही. 31 मे हा अल्टिमेटम वगैरे काही दिलेला नाही. माझ्या पत्रात अल्टिमेटम वगैरे असा उल्लेखही नाही. राज्य शासनाने गड किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी धोरण जाहीर केलं आहे आणि या धोरणानुसार 31 मे पर्यंत सर्व अतिक्रमणे हटवली जाणार असं राज्य शासनानं जाहीर केलेलं आहे. ही तारीख राज्य शासनाची आहे. त्यामुळे त्यांनीच दिलेल्या तारखेआधी हे अतिक्रमण काढावे अशी मागणी केलेली आहे. हा अल्टिमेटम नाही. या तारखेमुळे देखील काही विघ्नसंतोषी लोक गैरसमज करून पाहत आहेत. याच्या आधी माहिती घ्यावी. आम्ही संविधानात्मक मार्गानेच हा पुतळा हटवणार असून कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणार नाही याचं आश्वासन मी देतो. त्यामुळे गैरसमज निर्माण होऊन कुणाचाही बळी पडू नये. कोणताही वाद लावण्याचा किंवा समाजामध्ये भांडण लावण्याचा हा विषय नाही. सर्वांना सोबत घेऊन एक विचाराने आणि शांततेने हा पुतळा हटवायचा आहे. यासाठी कुणाशीही चर्चेला तयार आहे. त्यांना आक्षेप आहे त्या लोकांनी मी खुल्या चर्चेत निमंत्रण देतो. मीडियासमोर आपण जाहीर चर्चा करून पुढे जाऊ. मला लपवून किंवा परस्पर काहीही करायचे नाही. कधीही सांगावे, मी खुल्या चर्चेला तयार आहे. उगीच कुणालाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आरोप प्रत्यारोप करून प्रदूषित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
राजसन्यास या नाटकातील एका कुत्र्याच्या काल्पनिक पात्राचा संदर्भ घेऊन हा पुतळा तिथे उभारला आहे. हे तेच नाटक आहे ज्या नाटकात सगळ्यात पहिला छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी सुरू केली. त्यांच्या चारित्र्यावर डाग लावले गेले. अशा नाटकाचा आज काही जणांनी त्या कुत्र्यासाठी पुतळा केलेला आहे. मग त्यामध्ये केलेली छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी देखील त्यांना मान्य आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांकडे अनेक कुत्रे असतील याबाबत काही शंका नाही. महाराजांकडे कुत्राच नव्हता असं आम्ही म्हणत नाही. कुत्रा हा प्राणी मनुष्याचा हजारो वर्षापासूनचा मित्र आहे. महाराजांनी देखील निश्चितपणे अनेक कुत्री पाळली असतील. पण म्हणून थेट त्यांच्या समाधीला लागून कुत्र्याचा पुतळा उभा करायचा आणि तो सुद्धा महाराजांच्या समाधीपेक्षाही उंच, हे काय पटण्यासारखं नाही. स्वराज्यासाठी हजारो लाखो मावळ्यांनी आपले बलिदान दिले आहे. त्यांच्या समाध्या आज कुठे नाहीत आणि एक काल्पनिक कुत्र्याची समाधी महाराजांच्या समाधीसमोर उभारणे हे योग्य आहे का? हा महाराजांना आणि त्या हजारो लाखो मावळ्यांचा अपमान नाही का? इंदूरचे राजे तुकडोजीराव होळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दिलेले होते, कुत्र्याच्या समाधीसाठी नाही. त्यांनी कुत्र्यांच्या समाधीसाठी पैसे दिले होते हे म्हणणे म्हणजे तुकोजीराव होळकरांचा अपमान आहे. कारण तुकोजीराव होळकर हे मोठे शिवभक्त होते. छत्रपती शाहू महाराजांनी जे पहिले मराठी शिवचरित्र लिहून घेतले होते, त्यांनी इंग्रजी भाषांतर करून ते पुस्तक देशभरात ग्रंथालयात स्वखर्चाने पाठवलं होतं. इतका मोठा शिवभक्त माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर चक्क एका कुत्र्याची समाधी बांधायला सांगू शकेल का? तुकडोजी राजांबद्दल असे बोलणे म्हणजे आणि त्यांच्या शिवभक्तांचा अपमान आहे. त्यामुळे विनाकारण काही लोकांनी या विषयाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. त्यामुळे नकळत एक प्रकारे तुकोजीराव होळकर यांचीच बदनामी होत आहे. छत्रपती घराणे आणि होळकर घराण्यात जुने ऋणानुबंध आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जनक घराण्यातील बहिणीचं लग्न याच तुकोजीराव होळकरांच्या मुलाशी लावून दिलं होतं. हा पहिला आंतरजातीय विवाह होता. माझे आजोबा छत्रपती शहाजी महाराजांनी जवळपास 50 वर्षापूर्वी होळकरांच्या सध्याचं वंशज भूषणसिंह होळकर यांचे आजोबा श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह आपल्या राजवाड्यात लावून दिलेला होता. आजपर्यंत छत्रपती घराण्यातील सदस्याव्यतिरिक्त कुणाचाही विवाह छत्रपतींच्या राजवाड्यात झालेला नाही. फक्त श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह झालेला आहे. इतके छत्रपती घराण्याचे आणि होळकर घराण्याचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे होळकरांना विरोध म्हणून आम्ही हा मुद्दा हाती घेतला आहे. असं म्हणून जे लोक धनगर बांधवांच्या भावना पेटवू पाहत आहेत त्यांचा उद्देश सफल होणार नाही. इतिहासापासून ते आजपर्यंत धनगर समाज हा छत्रपती घराण्याचा अत्यंत विश्वासू आणि लाडका समाज राहिलेला आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटले आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता.
धन्यवाद. मी शुभांगी Patil, DBC live news करिता.
पाहत रहा DBC live news.
पाहत रहा DBC live news.